भारतीय संघात राहायचं असेल तर रोहित शर्मा आणि विराट कोहलीसमोर अजित आगरकर यांनी ठेवली मोठी अट. तर ती कोणती अट आहे? रोहित शर्मा आणि विराट कोहलीला जर भारताच्या टीममधून खेळायचं असेल तर त्यांना एक गोष्ट करावी लागेल. ती म्हणजे कोणती गोष्ट, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर विराट कोहली व रोहित शर्मा हे ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर वनडे मालिका खेळणार आहेत, हे आता स्पष्ट झाले आहे. निवड समिती प्रमुख अजित आगरकर यांनी शनिवारी ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी वनडे व T20 संघ जाहीर केले, पण वनडे संघाच्या कर्णधार पदात बदलाची घोषणा केली. रोहित शर्माच्या खांद्यावरून ही जबाबदारी काढून घेण्यात आली आणि शुभमन गिल हा कसोटी पाठोपाठ वनडे संघाचाही कर्णधार असणार आहे. हे रोहित व विराट यांच्यासाठी भविष्याच्या दृष्टीने महत्त्वाचे संकेत आहेत. 38 वर्षीय रोहित व 36 वर्षीय विराट यांना 2 वर्षांनी होणारा वनडे वर्ल्ड कप खेळायचा आहे. 2023मध्ये वनडे वर्ल्ड कपच्या विजयाच्या जवळ पोहोचून भारताला उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले होते. तो एक चषक रोहितला जिंकायचा आहे. मागील वर्षभरात रोहितच्या नेतृत्वाखाली भारताने T20 world cup आणि चॅम्पियन ट्रॉफी जिंकली आहे. आता त्याला वनडे वर्ल्ड कप जिंकायचा आहे, पण त्याला तोपर्यंत वनडे संघात कायम राहायचे असल्यास अजित आगरकरने एक अट ठेवली आहे. भारताच्या वनडे संघात कायम राहायचं असेल तर निवड समिती आणि कोचिंग स्टाफने रोहित व विराट यांना देशांतर्गत क्रिकेट खेळण्याबाबत विचारले होते. दरम्यान रोहित व विराट यांनी याबाबत कोणतेच ठोस उत्तर दिले नाही. त्यामुळे ते देशांतर्गत स्पर्धा खेळणार की नाही हेही अजून स्पष्ट झालेले नाही. रोहित व विराट यांनी देशांतर्गत म्हणजे विजय हजारे ट्रॉफी, रणजी ट्रॉफी या स्पर्धा खेळण्यात नकार दिला तर त्यांची भारताच्या वनडे संघातील स्थान धोक्यात येईल. तर अजित आगरकर पुढे म्हणाले की रोहित शर्मा आणि विराट कोहली हे 2027च्या वर्ल्ड कपच्या स्कीममध्ये आणखी नाहीत. तर रोहित शर्मा आणि विराट कोहलीला वनडे संघामध्ये जर त्यांना स्थान टिकवायचे असेल तर त्यांना देशात ज्या लीग होतात म्हणजे विजय हजारे ट्रॉफी, रणजी ट्रॉफी या लीग त्यांना खेळावे लागतील, तरच त्यांची जागा वनडे 2027 वर्ल्ड कप ते खेळू शकतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, रोहित शर्मा आणि विराट कोहली 2027चा वर्ल्ड कप खेळतील का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब.